नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर A S O व्हायचं असेल तर तुम्हाला पात्रता आणि परीक्षा पद्धत कशी असते. A S O हे पद आहे असिस्टंट सेक्शनल ऑफिसर, ज्याला आपण मंत्रालयीन सहाय्यक म्हणतो. हे क्लास टूचं नॉन गॅझेटेडचं पोस्ट आहे, एम पी एस सीमार्फत दरवर्षी भरलं जातं. यासाठी पात्रता काय लागते तर पहिलं एज लिमिट आहे. ओपनचा विद्यार्थी वयाच्या अडोतीसपर्यंत आणि कॅटेगरीचा वयाच्या त्रेचाळीसपर्यंत एक्झाम किती वेळेस देऊ शकतो. दुसरा मुद्दा याला आहे शैक्षणिक अर्हता, एनी ग्रॅज्युएट विद्यार्थी या पदासाठी पात्र असणार आहे. तिसरा मुद्दा, याला शारीरिक चाचणी अजिबात नसते, दिव्यांग उमेदवारासुद्धा फॉर्म भरू शकतो. चौथा मुद्दा म्हणजे परीक्षा पॅटर्न काय. परीक्षा पॅटर्न याचे दोनच टप्प्यात आहे, पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षा. पूर्वपरीक्षामध्ये जी एसचा पेपर असतो, शंभर प्रश्न शंभर मार्काला एक तास आहे, एम सी क्यू पॅटर्न आहे, one fourth negative marking system आहे. शंभरपैकी तुम्हाला साधारणतः सेफ स्कोअर पंचावन्न प्लस असेल तर तुम्ही मुख्य परीक्षेला जाऊ शकतात. मुख्य परीक्षा साधारणतः चारशे मार्कांची असते, दोन पेपर असतात, प्रत्येकी दोनशे दोनशे मार्काचे. Paper one Marathi plus English शंभर प्रश्न दोन मार्काला दोनशे मार्कांचा एम सी क्यू पॅटर्न एका तासामध्ये सोडवायचा असतो. पेपर टू सेम पॅटर्नमध्ये असतो. अशा पद्धतीने दोनशे दोनशे चारशे मार्कांची मेन्स असते आणि चारशे मार्कांवरती तुम्हाला जे मार्क पडतात त्यावर तुमचं selection direct A S O म्हणून होतं. सो विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर A S O व्हायचं असेल तर आत्तापासून अभ्यासाला लागा.